नमस्कार, सुरक्षा पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत.
जव्हार येथे अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणाऱ्या आरोपी अक्षय गवते आणि देविदास गवते यांना भिवंडी न्यायालयाने सुनावली दहा वर्षांची सक्षम कारावासाची शिक्षा. प्रतिनिधी उपसंपादक मंगेश उईके. मुंबईत माननीय पोलीस महासंचालक श्रीमती रश्मी शुक्ला यांच्या हस्ते अविरत सेवेबद्दल पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना पदक अलंकरण सत्कार समारंभ संपन्न. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. सोलापूरचे पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी यांचा पंढरपूर येथे सुरक्षा पोलीस टाइम्सचे प्रतिनिधी श्री उमेश वाघमारे यांनी केला विशेष सत्कार. प्रतिनिधी उमेश वाघमारे. पुणे अंमली पदार्थ विरोधी पथक एकने खराडी परिसरात एम डी विक्री करणाऱ्या आरोपी हर्षवर्धन धुमाळच्या आवळल्या मुसक्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. पुणे समर्थ पोलिसांनी चोरी घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगार रोहित भोंडे, रावण लंके आणि निखिल खांडेकर यांना ठोकल्या बेड्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. पर्वती पोलिसांनी पुण्यात नागरिकांचे हरवलेले एकूण सहा लाख रुपयांचे वीस मोबाईल नागरिकांना केले परत. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. हडपसर पोलिसांनी वाहन चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी परश्या तिवारी, मोहम्मद अजमेरी, प्रणव जमादार व दोन विधी संघर्षित बालकांना घेतले ताब्यात. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. पुणे ताम्हणी घाटात स्वतःच्या सख्या लहान भावाचा खून करणारा आरोपी अनिकेत शिर्के अखेर वारजे माळवाडी पोलिसांच्या जाळ्यात. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. लोणी काळभोर पोलिसांनी अट्टल घरफोडी करणाऱ्या अतिक लिडकर याला अटक करून सहा लाख एकोणचाळीस हजारांचा मुद्देमाल केला हस्तगत. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. कोल्हापूर पोलीस अधीक्षक कार्यालयात राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी महिलांविषयक तक्रारींचा घेतला विशेष आढावा. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. गोंदियात मोटारसायकल चोरी करणारा अट्टल चोरटा सुनील रहांगडाले अखेर स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. सातारा स्थानिक गुन्हे शाखेने पुण्यात एटीएम कार्डची अदलाबदल करून वयोवृद्ध लोकांची फसवणूक करणाऱ्या चोरट्यास केले जेरबंद. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. पुणे स्थानिक गुन्हे शाखेने तीन अवैध धंद्यांवर धडकेबाज कारवाई करून बारा किलो गांजासह चार आरोपींना केले जेरबंद. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. गोंदिया स्थानिक गुन्हे शाखेने आरोपी प्रशांत सोनवणे यास दोन घातक अग्निशस्त्र व दहा जिवंत काडतूससह केली अटक. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. पाली जिले के रानी गांव में बिजौबा भारतीय जनता पार्टी मंडल के सभी बूथों पर सुनी पंतप्रधान मोदी की मन की बात. प्रतिनिधी विजय परमार.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.